जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील कल आमच्या आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार Kolhapur उत्तरमधून राजेश लाटकर आघाडीवर आहेत, राधानगरीमधून प्रकाश आंबेडकर आघाडीवर आहेत, जे शिवसेना शिंदे गटाचे होते. कागलमधून समरजित घाटगे आघाडीवर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट. इचलकरंजीमधून राहुल आवाडे आघाडीवरती आहेत आणि Kolhapur दक्षिणमधून अमल महाडिक हे आघाडीवरती आहेत. शिरोळमधून राजेंद्र पाटील यडगा यड्रावकर हे आघाडीवर आहेत. शाहूवाडीमधून विनय कोरे हे आघाडीवर आहेत. चंदगडमधून शिवाजी पाटील हे आघाडीवर आहेत आणि करवीरमधून राहुल पाटील हे आघाडीवर आहेत. हे आत्ताच आलेल्या अपडेटनुसार जो ताजा निकाल आहे तो आम्ही तुमच्यासमोर अपडेट सांगितलेले आहेत. हे पूर्ण Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील हे अपडेट आहेत. मतदानाला सुरुवात झालेली आहे. ज्या फेऱ्या आहेत, एक एक दोन फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत मतदारसंघाने आहे.